तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकतीस मे, तुम्ही बघू शकता शाहू माल दोन नंबरचा माल आहे, छाटलेला सुपर माल आहे. बघूया आजचे बाजार भाव जाणून घेऊ. काय गाडी बारीक?
साठ रुपये.
काय काय?
साठ रुपये, अस्सी रुपये कॅरेट भी है.
साठ ते ऐंशी. बारीक माल आहे.
बारीक माल है.
हा, बारीक गोल्टी माल आहे. साठ ते शंभर रुपये कॅरेट माल. इकडचे काय ऐकलं बाया?
ये क्या बिके? सौ रुपये.
शंभर रुपये.
चल अरे ला कल्ले, चल अरे ले अरे ले अरे ले अरे ले अरे ले, चल अरे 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 बीस अरे बीस अरे बीस अरे बीस अरे बीस अरे बीस.
तुम्ही बघू शकता पाण्यामुळे मालाची परिस्थिती खराब झालेली आहे. या बाहेरची मिरच्या बरडी फक्त आज वीस रुपये किलो माझ्या अण्णा मार्केटला विकायला लागलेला आहे. माल पाण्यामुळे सडलेला तुम्ही बघू शकता. असे भुरके डाग आले त्याच्यावरती. जो सुपर माल आहे तीस पर्यंत दरम्यान विकलेला आहे. सर, टमाटे काय विकले आज?
टमाटे इकले भाऊ शंभर ते पाचशे रुपये लोक.
शंभर पासून पाचशे पर्यंत. मालाची क्वालिटी पण भाव विकलेली आहे सध्या.
हो, वैशाली टमाटे पाचशे रुपयाला.
वैशाल टमाटे पाचशे रुपये.
पाचशे, साडेपाचशे.
आपल्या जालना मार्केट सध्या वैशाल टमाट्याचा भाव आहे का? जो सुपर माल, जो लोकल माल शेतकऱ्याचा आणि जो गावरान माल सध्या शेतकऱ्याचा यार नाही का?
हो, वैशाली. लोक. नाही.
हे कुठालचा माल आहे तास?
हे कन्नड.
कन्नड साईडचा माल आहे पुन्हा. तर तुम्ही बघू शकता किती कॅरेट होते आपल्या आरतीमध्ये आज टोटल गावरान शाहू माल?
ते होते एकशे पन्नास कॅरेट.
एकशे पन्नास. तुम्ही बघू शकता दीडशे कॅरेट आपल्या यांच्या शेतकरी होते आज. पुन्हा हे आपले हेच होते का, गावरान होते का?
हो, गावरान गावरान.
तर काय भाव विकले गावरान आता हे समोरचा माल?
गावरान दीडशे रुपयाला, शंभर रुपयाला.
दीडशे रुपये. दीडशे पण शंभर. आणि आहे चांगला क्वालिटीचा?
चांगलं आई लागला नाही, पावसानं खराब झालं पुरं मला.
पावसानं खराब झाले. कुडालचा माल म्हणले तुम्ही?
कन्नड झालं का.
कन्नड तालुका.
सुपर असला तर तीनशे, साडेतीनशे.
तिकडची कशी परिस्थिती आहे कन्नडमध्ये सध्या पावसाची?
पाऊस जास्त येतो.
पावसामुळे डागी उलाले सगळे मला का. तुम्ही बघू शकता पुन्हा कन्नडचं
सुपर माल इकडे लागले पंधरा रुपये, अठरा रुपये किलो तिथं जागेवर.
किलोवरती सुपर माल तिथं पंधरा ते अठरा म्हणजे चारशे दरम्यान साडेचारशे रुपये कॅरेट दरम्यान विकू लागले तिथं.
पंधरा ते अठरा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, कन्नड साईडचा पूर्ण माल आहे सध्याला आपल्या जालना मार्केटला. सध्याला जे लोकल टमाटे शेतकऱ्या टमाटे आणखी सुरू वगैरे झाले नाही. जे माल सुरू झालेला आहे ते आपला वैशाली माल आहे. तो जो गावरान शाहू माल म्हणतात एकदम सुपर पंजाब, ते आज तुरळक शेतकऱ्याच्या कुठे मोठं सुरू झाले आहे. आता तुम्ही म्हणसाल भाऊ इथल्या टमाटे नसताना पण भाव कस का डीम आहे? तर कन्नड साईडचे टमाटे असतात, तुम्ही बघू शकता, त्यामुळे लाल झालेले असतात. त्यांची क्वालिटी एकदम तिकडं कडक असते, पण इकडे आणण्यापर्यंत रातचं ते ट्रान्सफर केलेला माल लाल होतो. तो लाल झाला मला कम भाव द्यावा लागतो. तिकडे खरेदी पण सध्याला तुम्ही बघू शकता दोन नंबरचा माल म्हणतात त्याला, खरेदी पण तिकडे कमी असते याची. त्याप्रमाणे आज जालना मार्केटला असे टमाट्याचे भाव तुटलेले. म्हणजे जे सुपर माल आहे चांगल्या क्वालिटीचा त्याला चांगलेच भाव आहे, चारशे पाचशे रुपये कॅट. पण जो आपला दोन नंबरचा माल म्हणतात त्याला हे दरम्यान ते अडीचशे रुपये पासून तर दोनशे दीडशे रुपये. तुम्ही समोर जो माल बसतात ते दीडशे रुपये कॅट बघतात. आता मालाची क्वालिटी चांगली, फक्त लाल झालेला आहे.
शेतकरी ना कन्नडचे.
तर तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची इकडे म्हणजे कन्नड साईडचे शेतकरी भाऊ. कुठे आले आपण?
कन्नडचे ना.
कन्नडचे आहे का? मग इकडे मला किती कॅरेट आणलेले आज?
आम्ही एकशे पंधरा कॅरेट आणले.
एकशे पंधरा कॅरेट का? कन्नड साईडहून इकडे विकण्यासाठी आणले होता.
हो, आणले.
ठीक आहे. तिकडे काय परिस्थिती सध्या पावसाची?
परिस्थिती भरपूर आहे.
हो का? मालाची लागवड कन्नड साईडला जास्त असते टमाट्याची का?
काय म्हणले?
टमाट्याची लागवड जास्त असते कन्नड साईडला.
हो.
पूर्ण क्षेत्र समजा का टमाट्याचं करते तिकडं. तिकडे शाहू माल लावत नाही का आपल्या शाहूमध्ये? वैशाली माल लावत नाही का?
वैशाली तुरळक लावतो, पण शाहूचं जादा लावला होता यावर्षी.
शाहूची जास्त लागवड आहे का? तर सुपर जो माल आहे कन्नड साईडला आपण जो म्हणतो शाहूमध्ये असतो एकदम गाबुळा माल एकदम चांगल्या क्वालिटीचा, तिकडे काय भाव विकायला लागला कन्नड साईडला?
सतरा अठरा रुपये
सतरा आठ रुपये तिकडे किलोवर विकता समजा का?
कन्नडच्या मंडीला. हा,
तर मग चारशे रुपये कॅरेट सरासरी, चारशे साडेतीनशे
चारशे साडेचारशे सरासरी साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे सरासरी भाव भेटतो कन्नड साईडला. आणि ह्यो जो माल आहे तिकडे काय विकतो समजा?
ह्योच माल तिकडे अकरा बारा रुपये पुरवला.
अकरा बारा रुपये हेच. तर
असं भरल्याच्या नंतर डॅमेज होऊन चालला तो इथपर्यंत असतो.
का काय म्हणले?
डॅमेज होऊन जातो, असा काळा पडून जातो तो.
हा, अकरा बारा ह्यो पण तिकडे दरम्यान विकू लागला समजा. तर तुम्ही बघू शकता म्हणजे टमाट्याच्या काही कॅटमध्ये किती वीस ते बावीस किलो भरती असते का?
बावीस ते तेवीस किलो.
बावीस तेवीस. इकडे पण तेच भाव सरपंच सर विकायला लागले तुम्ही तिकडून तिकडून आणून समजा.
हो, तेच भावामध्ये.
ठीक आहे. आता आपल्या जालना मार्केटला जो कन्नडचा माल आहे पूर्ण कन्नडचा तुम्हीच टाकलेला माल आहे सगळीकडे मंडीकडे?
नाही, आपण हेच दुकानावर टाकलेला आहे बघ.
हो का? बाकीचे जे व्यापारी त्यांनी दुसरीकडे टाकले समजा.
हा, दुसऱ्यावर टाकलेला आहे.
ठीक आहे. तर किती क्षेत्र लावलं टमाट्याचं?
हे आम्ही एक एकरचा प्लॉट लावलेला होता.
एक एकरचा प्लॉट. तर टमाट्याचे पीक कसं पाहू नाही समजा तुम्ही आता कन्नड साईडला, आम्हाला इकडचं माहिती नाही, तुमचं कन्नड साईडचं आहे. जसं भावादरम्यान काय लागतो सरासरी तुम्हाला दरवर्षी?
दरवर्षी काय असं उन्नीस वीस चालू राहतं.
उन्नीस वीस समजा चालायचं असतं. ठीक आहे. काय कॅट केलं तेव्हा तुम्हाला क पुरतं समजा?
तर आम्हाला इथं कमीत कमी तीनशे साडेतीनशे रुपये कॅरेट विकला पाहिजे.
तीनशे साडेतीनशे दरम्यान तरी विकलं तेव्हा पुरतं का?
तेव्हाच पुरतं.
गाडी वगैरे घरची का आपली?
गाडी घरची म्हणूनच पुरतंय आम्हाला, नाही तर मग नाही पुरत ना ते.
तेच म्हणलं कन्नडवरून आणलं तुम्ही गाडीतून बघू शकता मित्रांनो, कन्नडचा माल आहे. तर ह्या शासनाचा समजा जालना मार्केट टमाट्याची आवक कमी, भाव आपले जास्त देईन.
नाही, आवक आवकच्या हिशोबानं माल काहीच नाही का ते हो. आवक कमी ना, आवक कमी तरी भाव नाही त्याला.
आवक कमी तरी भाव पण ठीक आहे. तुम्ही बघू शकता फक्त दीडशे रुपये कॅरेट सध्याला मार्केटचा मालाचा खुललेला आहे. चांगले पण तुम्ही बघू शकता माहिती दिलेली आहे. टमाट्याचा समोर कसं राहील वातावरण समजा, जे भाव मे महिन्यात वाढायला सुरुवात झाली, भाव राहील का नाही तुमच्या एक अंदाज?
मे महिन्यामध्ये वाढायची शक्यता आहे, पण मग गॅरंटी कमीच आहे सध्या आता.
हो का? आता मे महिन्यात संपत झाला, आता जून महिना लागेल, तर जून महिन्यामध्ये भरपूर लागवड घेणार शेतकरी का?
जून मध्ये हा, तरी स- पण चाळीस पंचेचाळीस टक्के लागवड होईनच आता या महिन्यामध्ये.
या महिन्यातच झालेली आहे
होत नाही, आता जून मध्ये होईल. या महिन्यामध्ये काहीच नाही आमच्याकडे सध्याला.
नाही का?
नाही,
आता तुमची लागवड सरासरी जास्त कोणत्या महिन्यामध्ये केली जाते?
जून जुलै ऑगस्ट मध्ये.
जून जुलै ऑगस्टमध्ये. तेव्हा मग लागवड केली सरासरी त्याला तुम्ही कुठेतरी भाव भेटण्याची शक्यता वाटते समोर समजा.
हा, मग भाव साहेब वाटते शक्यता राहते.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा आपला थोडक्यात माहिती दिलेली आहे. मालाची क्वालिटी एकदम तुम्ही म्हणतात लाल कोण होती, ते लाल ह्याच कारणानं होती, म्हणजे ट्रान्सफर केला जातो माल.
कन्नड यायला संडे आपला किती म्हणजे किती तास लागतो?
आम्हाला तीन तास लागतील पर्यंत जायला.
तीन तास लागते. ठीक आहे. मग रातचाच माल वगैरे भरून ठेवतात तुम्ही कॅटमध्ये?
रात्री
तिची छाटणी करतात का मग? जो बारीक माल असतो तो छाटलेला असतो.
बाजूला काढावा लागतो ना, बारीक बाजूला काढावा लागतो, डागे बाजूला काढावा लागतो.
हम्म, हम्म. ही बारीक गोल्टी काय विकलेली आता?
ही शंभर रुपये विकले ना,
शंभर रुपये कॅट आणि दीडशे रुपये कॅट समजा. आणि जो पहिला माल होता तो दोनशे रुपये कॅट विकला, जे सुपर चांगला.
पहिला दोनशे विकले.
ठीक आहे. तर सध्याला अशी परिस्थिती मित्रांनो झालेली आहे सध्याला तुम्ही बघू शकता. म्हणजे शेतकऱ्याला समजा शेतकरीचे आता कन्नड साईडचे याला शेतकरी कुठं समाधानी नाही आहे. आता तुम्ही बघू शकता कन्नड जो असून जर इथं येऊ लागले तर समजा तीनशे चारशे दरम्यान तरी विकायला पाहिजे ते. कन्नड इकडून आणून तुम्ही बघू शकता दीडशे दोनशे विकायला लागले. तसेच या मिरचीची सध्याला परिस्थिती झाली, मिरच्या पावसामुळे खराब झालेल्या आहे. मिरच्या पण तुम्ही बघू शकता, मिरची फक्त पंधरा रुपये ते वीस रुपये दरम्यान विकू लागली. ही पण शेतकऱ्याची तिकडची खरेदी दहा ते बारा रुपये असती. म्हणजे तिकडेही शेतकरी ठार झालेला आहे आणि इकडेही शेतकरी तुम्ही बघू शकता ह्या मिरच्या आल्यामुळं आपल्या जालना मार्केटला शेतकऱ्याच्या मिरच्या ज्या असतात सुपर, त्यालाही कुठंतरी फटका बसतो. ते आपण आपल्या सुपर जे आता सध्याला साठ रुपये ते ऐंशी रुपये दरम्यान, सत्तर पन्नास ते साठ रुपये दरम्यान मिरची विकायला पाहिजे जे शेतकऱ्याची. पण ही मिरची आल्यामुळे ती पण मिरच्या तीस ते चाळीस रुपये दरम्यान विकतात, तिलाही कुठंतरी फटका बसून जातो. फक्त मित्रांनो आता जे पाऊस पडल्याच नंतर काय असतं माहिती का, जो पाऊस पडणार आता दबाय तिकडचा माल खराब होईन, आपला माल चालू होईन, आपला माल तिकडे ट्रान्सफर केला जातो. तर शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे पण काय टमाट्याचे भाव चालू आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, पण व्हिडिओ आवडला असेल तरच आपल्या चॅनलला खाली सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.